महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत कदम तसंच शांताराम बापू कदम आणि हर्षवर्धन कदम यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत उपाळे मायणी येथील कदम कुटुंबियांचे निष्ठावंत कार्यकर्ते तसंच युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुलदीप घारगे यांच्यासह अरविंद कदम, अतुल घारगे, दस्तगीर बागवान, वैभव कुंभार, अभिषेक माने यांनी सांगली येथील वृद्ध सेवाश्रम येथे धान्य, तेलाचे डबे, ब्लँकेट आणि फळे वाटप करत सामाजिक बांधिलकी जपली. तर वृद्ध सेवाश्रमातील वृद्धांना तिळगुळ देऊन मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देत संक्रांतीचा सणसुद्धा आनंदाने साजरा करण्यात आलाय.
आज आपल्या या वृद्ध सेवाश्रम सांगली यामध्ये जो आमच्या सर्व तरुण सहकाऱ्यांनी एकत्रित येऊन जो कार्यक्रम इथे घेतला, खरं तर याला कार्यक्रम पण म्हणता येणार नाही, पण त्यांची एक आपल्या सगळ्याप्रतीची भावना त्या ठिकाणी व्यक्त करण्याचा त्यांनी एक मार्ग स्वीकारला आणि त्यांनी सगळ्यांनी मला फोन केला आणि आग्रह केला की आज आम्ही हा कार्यक्रम घेणार आहे, तुम्ही आलं पाहिजे. त्या कार्यक्रमासाठी इथले जे आपले संचालक आहेत त्यांचे अशोक सर उपस्थित, ज्यांनी खऱ्या अर्थानं पुढाकार घेतला ते कुलदीप घारगे, अरविंद कदम, अतुल घारगे, वैभवजी कुंभार, उपस्थित अभिषेक माने, आमचे बागवान, उपस्थित माझ्याबरोबर आलेले बेडगगावचे ग्रामपंचायतचे सदस्य गौतम नागरगोजे, उपस्थित माझ्याबरोबर आलेले आमचे नगरकर, उपस्थित आता सर्वच मंचकावरचे मान्यवर आणि ज्यांच्यासाठी म्हणून आजचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे ते आपण सर्वजण. खरं तर इथं आल्यानंतर मला शरद पाटील सरांबाबतीमध्ये खरं तर बोललं पाहिजे. परवा सरांचं दुःखद निधन मधल्या मागच्या काही दिवसांमध्ये झालं. त्यांच्या अंत्यविधीला आणि नंतरच्या तुमचा जो मातीचा कार्यक्रम होता त्याला सुद्धा मला इथं उपस्थित राहता आलं. खऱ्या अर्थानं सरांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप सर्वसामान्यांना मदत करण्याची भूमिका सातत्याने घेतली आणि त्यामधलं सगळ्यात त्यांचं एक वेगळं अंगण, वेगळं कार्य म्हटलं तर हे सेवाश्रम आहे. भरपूर नेते होतात, भरपूर नेते आपापल्या परीने काम करतात, पण सरांनी त्यांच्या आयुष्यामध्ये हे एक वेगळं काम उभं करून दाखवलं आणि आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी आधार देण्याचं त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये काम केलं. खरं तर आज हा कार्यक्रम होत असताना ह्याला एक भावनिक साथ सुद्धा आहे, कारण मी जेव्हा केव्हा इथे येतो, इथं आल्यानंतर माणसाला विचार करणं भाग पडतं अशी परिस्थिती भरपूर लोकांची होत असते. म्हणजे बाहेरून बघणं एक भाग असतो, पण जेव्हा आपण आत येऊन बघतो त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की मगाशी सरांनी जसं सांगितलं की त्यावेळेला जेव्हा अंकल फर्नांडिसनी जेव्हा ही संस्था सुरू केली त्यावेळेला त्यांना लोकांनी वेड्यात काढलं की असं कधी होतं का. पण आज जगामध्ये दुर्दैवाने ही जी गोष्ट आहे ही आपल्याला जाईल तिकडं बघायला मिळते. आणि मला वाटतं आपण सगळे नशीबवान आहोत की आपल्याला त्या ठिकाणी अशा प्रकारचा एक आधार मिळाला किंवा अशा प्रकारची एक संस्था मिळाली ज्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी ही सर्व मंडळी आपल्या कुटुंबासारखं समजून त्या ठिकाणी आज आपल्याबरोबर राहतात. पण दुर्दैवाने अशी काही ठिकाणं आहेत की ज्या ठिकाणी अशा प्रकारची सुविधा सुद्धा सर उपलब्ध नाहीये आणि खऱ्या अर्थानं त्या लोकांची फार मोठी घालमेल होण्याची परिस्थिती होती. आज खरं तर हे दुर्दैव म्हटलं पाहिजे समाजाचं की समाजामध्ये अशा प्रकारची लोक जन्माला येतात जी त्या ठिकाणी ज्यांनी आपल्याला जन्म दिला त्यांचा आपण सांभाळ करू शकत नाही. हे खरं तर येणाऱ्या काळाचं म्हणतात ना, जसं बऱ्यापैकी ठिकाणी लोक म्हणतात की हा जो काळ आहे हा काळ वाईटाकडे निघालेला काळ आहे आणि खऱ्या अर्थानं त्यातूनच आपल्याला सगळ्यांना ह्या गोष्टी बघायला मिळायला लागलेल्या आहेत. मगाशी मला खाली आल्यानंतर सांगितलं की आपल्याला प्रत्येक महिन्याला डॉक्टरांची सुविधा त्या ठिकाणी पाहिजे जी येऊन आपली तपासणी करतील. मी सर तुम्हाला शब्द देतो, भारतीय हॉस्पिटलच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक महिन्याला आमच्याकडून डॉक्टर दिले जातील. तुमची जे रोजची दैनंदिन तपासण्या असतील त्या मी त्या माध्यमातून करायलाही सांगू. त्यामध्ये काही किरकोळ औषधं वगैरे लागणार असतील ती सुद्धा आमच्या माध्यमातून आपल्याला दिली जातील, हाही मी शब्द देतो. खरं तर डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी ह्या एका वेगळ्या हेतूने भावनेने भारतीय विद्यापीठ उभं केलं, ज्यामध्ये सर्वसामान्य लोक त्या ठिकाणी त्यांचा विकास झाला पाहिजे, त्यांना मदत झाली पाहिजे. ह्या माध्यमातून नंतर खरं तर भारतीय हॉस्पिटलची स्थापना सांगलीमध्ये झाली. भरपूर लोक म्हणायचे साहेबांनी देशभर स्वतःचं एक जाळं उभं केलं, स्वतःचं नाव लौकिक केलं, पण सांगलीसाठी काय केलं? त्यामुळे सांगलीमध्ये त्यांनी 1000 बेडचं हॉस्पिटल त्या ठिकाणी उभं केलं. आज मेडिकल कॉलेज, डेंटल कॉलेज सारख्या संस्था आपल्या सांगलीमध्ये आल्या, ज्यांनी सांगलीचा नावलौकिक आता त्या ठिकाणी महाराष्ट्र आणि राज्यामध्ये, देशामध्ये व्हायला लागला. खरं तर या सगळ्या गोष्टींमध्ये आमची एकच भावना असते की भारतीय हॉस्पिटलच्या माध्यमातून जी गरजू लोक आहेत, ज्यांना खऱ्या अर्थानं त्याची आवश्यकता आहे, तिथंपर्यंत आपण पोचलो तर खऱ्या अर्थानं ती आमच्या साहेबांना सुद्धा श्रद्धांजली ठरेल. त्यामुळं निश्चितपणे आपल्याला सुद्धा कुठलंही कधीही काम असलं तर निसंकोचपणे सर तुम्ही आमच्याकडे येऊ शकता. आज सर आपल्या नाही, मला माहिती आहे सरांचा एक मोठा आधार या संस्थेला होता आणि सरांनी खऱ्या अर्थानं सातत्याने पाठपुरावा करून त्यांच्या पद्धतीने त्यांनी पूर्णपणे या संस्थेला न्याय द्यायचं काम केलं. सरांच्या पश्चात आता मला माहित नाही की त्यांच्या कुटुंबातलं कोण यात सहभाग घेईल न घेईल किंवा काय होईल, आपल्याला भविष्य माहित नाहीये. पण तुम्ही आम्ही ह्याच्यामध्ये निश्चितपणे आपल्यासोबत आहोत हे तुम्ही मनाला निश्चितपणे गाठ बांधून घ्या. तुम्हाला सरांच्या ठिकाणीच म्हणून सरांच्या सारखंच आम्ही त्या ठिकाणी आपल्याला सहकार्य करण्याची भूमिका घेऊ. आपण सगळेजण येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्याला कुठली अडचण आली तर आमच्याकडे कधी यावं ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि ह्या आमच्या सर्व तरुण सहकाऱ्यांनी उपाळ्या मायणीच्या, खरं तर त्यांचा तसं काही संबंध नव्हता सांगलीकडे येऊन हा कार्यक्रम करण्याचा, पण ह्या लोकांची कायमची एक भावना असते की आपण आपल्या नेत्याचा वाढदिवस वेगळ्या पद्धतीने साजरा करावा. मग मागच्या वेळेला त्यांनी ऊसतोड कामगारांना एकदा ब्लँकेट वाटप केलं. त्याच्या आधी सुद्धा त्यांनी उपक्रम सातत्याने ह्या गेल्या 3 वर्षामध्ये ही सगळी मंडळी जी बसलेली आहे ही सगळी एकत्रित येऊन ते स्वतः वर्गणी काढतात आणि स्वतः एकत्रित येऊन त्या ठिकाणी उपक्रम साजरे करतात. आणि खरं तर मला वाटतंय, मी सकाळी जेव्हा आमच्या बाळासाहेबांचा मला फोन आला, ते संध्याकाळी कार्यक्रम करतात म्हणून मी त्यांना ज्यावेळी सांगितलं, मला वाटतं त्यांच्यासाठी सगळ्यात चांगल्या शुभेच्छा कुठल्या असतील तर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ह्या ज्या शुभेच्छा आहेत त्या सगळ्यात चांगल्या शुभेच्छा असतील असं मला वैयक्तिक वाटतं. कारण खऱ्या अर्थानं वाढदिवस फक्त मोठा केल्याने चांगला असतो असं काय नसतं. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये लोकांचा एक समज झालेला आहे की आपण बॅनरबाजी.